नमस्कार, मी सुहास माने तुमचं marathify मध्ये स्वागत करतो. तुम्हाला जर एकच असं बारा महिने चालणारा बिझनेस करायचा किंवा एकच मी अशी मशीन सांगितली तर ती तुम्हाला चार पाच टाईपचे बिझनेस करून देईल, तर आज आपण एक अशा बिझनेस आयडियाज बद्दल बोलणार आहोत जी मशीन तुम्हाला जवळजवळ चार बिझनेस करून देईल. म्हणजे सीझनली एका बिझनेसची जर डिमांड तुमच्या एरियामध्ये खूप कमी आहे तर ऑटोमॅटिक तुम्ही त्या बिझनेसला साईड करून ज्या बिझनेसची डिमांड आहे किंवा जो बिझनेस कंटिन्युएशन मध्ये आहे तो बिझनेस करू शकता. त्याच प्रकारे जर समजा एखाद्या बिझनेसला तुमच्याकडे काही कामगार आहेत आणि त्या कामगारांना काही काम असायला हवंच नक्की, बरोबर, तर बारा महिने डिमांड असणारा करता करता काही ऍडिशनली सुद्धा इन्कम करून सुद्धा एकच मशीन तुम्हाला करून देईल. अशा मी हायड्रॉलिक प्रेस या बद्दल आणि त्याच्या डिटेल बिझनेस आयडियाज बद्दल बोलणार आहे, तर ही व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. तर चला सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. मी आज तुम्हाला ग्लोबल इंडस्ट्रीजच्या एका युनिक प्रॉडक्ट बद्दल सांगतोय ज्याच्यामध्ये तुम्हाला मिळेल एक हायड्रॉलिक प्रेस मशीन, ज्याच्यामध्ये चार सहा आठ या प्रकारे तुम्ही होल्स आणि त्याच्या रोल्स बद्दल घेऊ शकता, ती मशीन घेऊ शकता. ही जास्त टनेज मधली आणि जास्त पॉवरची मशीन आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही चार बिझनेस करू शकता. आता ते कोणते चार बिझनेस आहेत ते कसे करायचे आणि त्याचं मटेरियल कुठून मिळू शकतं, मार्केटिंग कसं करायचं, याच्या डिटेल मी ही व्हिडिओ सांगतोय. प्राइसिंग किती असणार आहे त्याच्याबद्दल पण मी सांगणार आहे. खूपदा कमेंट्समध्ये सांगतात की तुम्ही प्राइस सांगितली नाही, त्याच्यामुळे ही व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची तुम्हाला उत्तर मिळतील. तर आज आपण बोलतोय की मल्टीपर्पज हायड्रॉलिक प्रेस आणि त्यातनं जनरेट होणाऱ्या वेगवेगळ्या बिझनेस बद्दल. तर यामध्ये कोणकोणते बिझनेस तुम्ही जनरेट करू शकता, तर तुम्ही तुमच्या एरियामध्ये सगळ्यात बेसिक पहिला बिझनेस करू शकता तो म्हणजे पेपर प्लेट मॅन्युफॅक्चरिंगचा बिझनेस. जर तुम्हाला वाटलं की बाबा याला डिमांड खूप कमी आहे तर तुम्ही पॅकेजिंग मटेरियलमध्ये शिफ्ट करू शकता. तिसरं आहे तुम्ही स्वतःचा स्लीपर मेकिंगचा कारखाना करू शकता. आणि चौथा आहे की तुम्ही रॉ मटेरियल कटिंग मध्ये पण जाऊ शकता याच सेम मशीनचा वापर करून. म्हणजे एकच मशीन तुम्हाला चार प्रकारचे बिझनेसेस जनरेट करून देईल मार्केटमध्ये. आता सगळ्यात बोलू की याच्यामध्ये तुम्हाला ही मशीन मिळेल कुठे, तर या ही मशीन तुम्हाला ग्लोबल इंडस्ट्रीज करून तुमच्या घरपोच करण्यात येईल. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही फोन करून सुद्धा ही मशीन मागवू शकता. त्याच प्रकारे यानंतर तुम्हाला या मशीन सोबत तुम्हाला काय काय मिळेल, ही मशीन वापरायची कशी, मटेरियल हँडलिंग कसं करायचं, आणि हो हीच कंपनी तुम्हाला सगळे रॉ मटेरियल सुद्धा देते. रॉ मटेरियलची कॉस्टिंग जर पेपर प्लेट बिझनेसमध्ये जर तुम्ही जाणार असाल तर तुम्हाला स्क्रीनवर पण दाखवतो की कंपनी स्वतः रॉ मटेरियल मॅन्युफॅक्चरिंग करून प्रोव्हाइड करते. अगदी पन्नास रुपयांपासून ही रॉ मटेरियल सप्लाईंग होतं. ह्याच्यामध्ये खूप साऱ्या टाईपचं रॉ मटेरियल आहे जे स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल की केळ्याचं पान असेल, सिल्वरमध्ये असेल, सनमायकामध्ये असेल किंवा नॉर्मल पेपर्समध्ये जर हार्ड पेपरमध्ये असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचं पेपर प्लेटचं मटेरियल येतं. त्याच प्रकारे जर तुम्हाला जर पेपर प्लेटचा बिझनेस नसेल करायचा, जर तुम्हाला स्लीपर्समध्ये असेल तर त्याचा जो पूर्ण रोल असतो तो रोल सुद्धा कंपनी तुम्हाला प्रोव्हाइड करते. पॅकेजिंगसाठी जे रॉ मटेरियल लागतात, तर पॅकेजिंगमध्ये काय असतं, तर स्क्रब असतील, भांडी वगैरे असेल ते स्क्रब वापरतात, स्पायसेस मध्ये असतात, ड्रायफ्रुट्स पॅकेजिंग केले जातात किंवा ब्रश वगैरे पॅकेजिंग केलं जातं. तर ते जर करायचं त्याला जे काही रॉ मटेरियल तुम्हाला लागणार, अगदी स्क्रब करायचं तर जो काथ्या सुद्धा लागणार आहे मेटॅलिक, ते सुद्धा तुम्हाला कंपनी प्रोव्हाइड करू शकते रॉ मटेरियल अगदी कमीत कमी कॉस्टमध्ये, तेही तुमच्या एरियाजमध्ये. त्याच्यामुळे तुम्हाला मशिनरीज पण मिळेल, रॉ मटेरियल पण मिळेल. याला फक्त आणि फक्त तुम्ही स्टार्ट करू शकता स्वतःच्या हिमतीवर. आता ह्या मशीनला तुमच्या एरियामध्ये स्टार्ट करायला नेमकं तुम्हाला कशा कशाची गरज आहे? तर बेसिक डॉक्युमेंट्समध्ये जर तुम्ही तुमच्या एरियामध्ये तुमच्या कंपनीचं रजिस्ट्रेशन करू शकता. या कंपनीचं रजिस्ट्रेशन उद्यम आधार आणि जर समजा तुम्ही स्पायसेस मध्ये वगैरे हँडल करणार तर फसाई लायसन्स तुम्हाला काढणं गरजेचं आहे. Aadhaar card, PAN card, basic photo असेल. मशीन कितीला पडते? तर दीड लाखापासून या मशीनची कॉस्ट स्टार्ट होते. ही मशीन दीड लाख प्लस तुमचे डिलिव्हरी चार्जेस तुम्ही स्वतः पण पिक करू शकता किंवा तुम्हाला तुमच्या घरपोच हवे असेल तुम्हाला डिलिव्हरी चार्जेस द्यावे लागतील. तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर फोन करून सुद्धा तुमच्या नियर बाय एरियाजमध्ये कुठे कुठे मशीन उपलब्ध आहे तिथे जाऊन सुद्धा डेमो सुद्धा त्याच्यामध्ये घेऊ शकता. आता राहिली गोष्ट मार्केट बिझनेस ग्रो कसा करायचा, तर तुम्ही दोन प्रॉडक्ट एकच मशीनमध्ये ऍटलीस्ट दोन ते तीन प्रॉडक्ट जर पॅकेजिंग काढलं आणि जर बारा महिने डिमांड असले, म्हणजे बारा महिने डिमांडिंगमध्ये कोणतं तर स्पायसेस पॅकिंग करून देणं असेल किंवा स्क्रब देणं असेल, हा बिझनेस तुमचा बारा महिने राहू शकतो. जो सीझनल बिझनेस आहे, पेपर प्लेट मॅन्युफॅक्चरिंग करणं, ते एखाद्या मंगल कार्याला देणं किंवा आसपासच्या मोठमोठ्या इव्हेंट्स कंपनींना देणं, ते पण काम आपण करू शकतो. होरेकामध्ये म्हणजे हॉटेल, रेस्टॉरंट्स आणि किचनमध्ये टायअप करून सुद्धा तुम्ही या प्लेट सुद्धा सप्लाईंगचे कामं करू शकता. त्यामुळे तो पण बारा महिने पण बनतो आणि सीझनल मध्ये पण बनतो. त्याच प्रकारे जर तुम्ही फक्त समरच्या आधी म्हणजे विंटर्समध्ये प्रोडक्शन काढून फक्त स्लीपर स्लीपरचं प्रोडक्शन काढून सुद्धा तीन ते चार महिन्यांमध्ये सुद्धा होलसेल मार्केटमध्ये सेलिंग करू शकता डिरेक्टली व्यापाऱ्यांसोबत टायअप करून. त्याच्यामुळे तुम्हाला एकच मशीन चार ते पाच प्रकारचे बिझनेस करण्याची संधी देते. तर तुम्हाला जास्त माहिती हवी असली या बिझनेस बद्दल किंवा या मशीन बद्दल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर एकदा फोन करा. आणि हो, पूर्ण माहिती अगदी मशीन घरपोच मिळेपर्यंत सगळा सपोर्ट कंपनी करेल. Thank you so much.